पाहूयात कृषी क्षेत्रातील महत्त्वाच्या बातम्या. सुरुवातीलाच बातमी आहे Amravati मधून. Amravati मध्ये संत्रा फळबागांना मोठा फटका बसलाय. सततचा पाऊस आणि पिकांना पुरेसा सूर्यप्रकाश मिळत नसल्यामुळे संत्रा पिकं पिवळी पडू लागली आहेत. यामुळे संत्रा उत्पादक शेतकऱ्यांनाही मोठ्या प्रमाणात फटका बसलाय. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अनिरुद्ध दवाळे यांनी.
Amravati जिल्ह्यामध्ये पावसाने आपली संततधार लावलेली आहे आणि त्यामुळं मोठ्या प्रमाणात संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना याचा पावसाचा फटका बसताना दिसत आहे. मी सध्या आलो आहे चांदूर बाजार तालुक्यामध्ये आणि आपण जर पाहिलं तर या संत्र्याच्या बागेमध्ये मोठ्या प्रमाणात संत्र्याची जी आहे ती फळगळ झालेली आहे, कारण 15 ते 20 दिवसापासून पुरेसा सूर्यप्रकाश जो आहे तो भेटलेला नाही आणि त्यामुळं संत्रा पिकाला जो आहे तो मोठा फटका बसलेला आहे. आपण इथे पाहू शकतो
15 दिवस झाले आहे, सूर्य निघाला नाही आहे, वातावरण पूर्ण पाण्याचं आहे. त्या कारणास्तव संत्रा जास्त गळलेले आहे आणि संत्रा डाग हा काळपणपणा, पिवळसरपणा जास्त प्रमाणात खूप गळ झालेली आहे. सूर्योदय दर्शन जवळपास 15 ते 20 दिवस झाले एकसारखं पाणी असल्यामुळं जास्त प्रमाणात संत्रा गळत. चांगला संत्रा जरी असला अशा पद्धतीचा तरी तो संत्रा काही दिवसांना असा होऊन गळत आहे.
संत्रा जो आहे तो आता पिवळा होत आहे आणि त्यामुळे तो फळवाढ होण्याआधीच फळगळ होत आहे. असा मोठा आघात जो आहे तो सध्या शेतकऱ्यांवर झाला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सागर ताडे, सौम्य अनिरुद्ध दवाळे, झी मीडिया, चांदूर बाजार, Amravati.
तर बीडमध्ये पावसामुळे तिळाच्या पिकांवर करपा रोग झालाय. त्यामुळे पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचं पाहायला मिळत आहे. पिकांवर फवारणी करून देखील तिळाचं पीक जळून जात असल्याचं कळत आहे. शेतकऱ्यांची चिंतेमध्ये आणखीन वाढ झाली आहे. त्यामुळे तर करपा रोगामुळे उत्पन्नात देखील घट होणार असल्याचं शेतकऱ्यांनी म्हटलंय. आणि इथल्या परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विष्णू बुर्गे यांनी.
बीड जिल्ह्यामध्ये यावर्षी खरतर मोठ्या प्रमाणावर जे आहे ते उडीद, मूग यासोबतच तिळाची देखील शेतकऱ्यांनी लागवड केली होती. तीळ पिकाची लागवड केली असली तरी यावर्षी मात्र तीळ पिकावरती जो आहे तो करप्या नावाचा रोग पडलेला आहे.
आम्ही तिळाची पेर केली, पण काय करावं आता पावसाने बी असं मूग उडीद आला, पण ते तिळाचा असं करप्या रोग पडलाय. सारे पानं जळले तर फुलं आलेले गळून पडते. तर मग आम्ही मग ह्यानी करतो, पण पावसाने सारा हे केल्यावर सारी नुकसान झाली.
चांगला पाऊस झालेला आहे, काही दिवसापासून खंड आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात जे आहे ते या तिळाच्या पिकावरती जे आहे करप्या रोग पडलेला आहे. त्यामुळे यातून उत्पादन काही मिळेल का अशी प्रश्न शेतकऱ्यांसमोर आहे. विष्णू बुर्गेची 24 तास, बीड.
तर सोलापुरात काय परिस्थिती आपण पाहूयात. सोलापुरात पावसाने विश्रांती घेतल्यामुळे कांद्याची लागवड करण्यास सुरुवात झाली आहे. तर योग्य वेळेत चांगला पाऊस झाल्यामुळे खरीपांची आणि इतर पिकांची देखील लागवड योग्य वेळेत करण्यात आली आहे. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अभिषेक आदेप्पा यांनी.
सोलापूर जिल्ह्यात यंदाच्या वर्षी पावसानं अगदी वेळेत हजेरी लावली आहे, त्यामुळं खरीपाची पिकं घ्यायला सुरुवात झालेली आहे. त्याचसोबत आता सोलापूर जिल्ह्यातील अनेक तालुक्यांमध्ये कांदा लागवड सुद्धा करण्यात येते.
कांद्याच्या लागवडीच्या संदर्भात कामकाज चालू झालेलं आहे. कांदाची लागवड करायची म्हटल्यानंतर त्यासाठी खूप मेहनत आणि कष्ट घ्यावे लागते. निसर्गाची सुद्धा त्याच्यावरती कधी कधी अवकृपा होते, कधी कृपा होते. यावर्षी बऱ्याच प्रमाणात कांद्याची पिकं रोपं टाकलेली पावसामुळं बऱ्याच प्रमाणात वाया गेलेली आहेत. शेतकऱ्यांना बराच खर्च येतोय.
पावसाने उघडीप दिली आहे आणि त्यानंतर आता ही शेतीची कामं सुरू झालेली आहेत. Abhishek Adeppa, Zee media, Solapur.
आणि आता घेऊयात कृषी क्षेत्रातील बातम्यांचा वेगवान आढावा. वाशिममध्ये खरीप हंगाम अर्ध्यावर आलाय आणि 34,000 शेतकरी पीक कर्जाच्या अद्याप प्रतीक्षेमध्ये आहेत. यावर्षी खरीप पीक कर्जासाठी जिल्ह्यातील 1,23,000 शेतकरी पात्र ठरले, तर यापैकी एकूण 90,451 शेतकऱ्यांना 927 कोटी 79 लाख रुपयांचं पीक कर्ज वाटप करण्यात आलंय. निलंगा तालुक्यातील मसलगा मध्यम प्रकल्पात यंदाच्या वर्षी चांगला पाऊस झाल्यानं 77% प्रकल्प भरलाय. भविष्यात पाण्याची जास्त आवक होऊन धोका निर्माण होऊ नये म्हणून 2 गेट हे 10 सेंटीमीटरने उघडली आहेत. यंदा मुबलक पाऊस झाल्यानं जुलै महिन्यातच छोटे मोठे लघु प्रकल्प तलाव भरल्यानं पाण्याचा प्रश्न मिटलाय. मात्र प्रकल्पाखालील शेतकऱ्यांच्या पिकाला होणारा धोका लक्षात घेऊन पाण्याचा विसर्ग करण्यात आलाय. साताऱ्याच्या मालगावातील शेतकरी विकास कदम यांनी दूध व्यवसायात मोठी भरारी घेतली आहे. एका गायीपासून सुरू केलेला व्यवसाय 26 गायींपर्यंत वाढवलाय. पत्नी आणि मुलासह ते गोठ्यामध्ये काम करतात. सध्या रोजचं 125 लिटर दूध संकलन होत आहे. दिवसाला 4000हून अधिक पैसे त्यांना मिळत आहेत. दरम्यान खासगी कंपन्यांकडून येणारे पशुखाद्य तपासले जावे अशी मागणी या शेतकऱ्याने केली आहे. धान घोटाळा प्रकरणी गोंदियातील दलाल ईडीच्या रडारवर आलाय, तर 3 दलालांच्या प्रतिष्ठानांची रायपूर इथल्या ईडीच्या चमूनं चौकशी करून काही कागदपत्र जप्त केली आहेत. या प्रकरणी ईडीने त्यांना रायपूरला चौकशीसाठी बोलावलंय आणि या कारवाईमुळे धान व्यापाऱ्यांचे धाबे आता दणाणल्यात.
Peek Pani powered by.
Nature केअरचे सेंद्रिय खत ग्रीन हार्वेस्ट दाणेदार.